नमस्कार, संगीताज किचनमध्ये आज आपण बीटाचे पराठे बनवतोय. बीटाच्या परा पराठ्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण बघूया. पराठ्यांसाठी इथं मोठं एक बीट घेतलेलं आहे, बीट उकडून घेतलेलं आहे, दोन बटाटे उकडून घेतले, गव्हाचं पीठ आहे, आलं लसूण पेस्ट, हिरवी मिरचीचे तुकडे करून घेतलेले, बारीक चिरून घेतलेला आहे कांदा, कोथिंबीर, जिरे, हिंग, हळद, लाल मिरची, धना पावडर आणि चवीनुसार मीठ टाकून आपण सर्व हे एकत्र करून मळून पीठ मळून घ्यायचं. बीटाचे साल काढून घेतलेले आणि बीट उकडून बीटाचे साल काढून घेतले. आता हे बारीक किसणीच्या साहाय्याने चांगलं किसून घ्यायचं आपल्याला. बीट किसून झालेलं आहे आपलं. इथं पूर्ण एक मोठे बीट घेतलं मी. आता हे दोन बटाटे पण किसून घेऊ. इथं आता आपण दोन बटाटे आणि एक मोठं बीट किसून घेतलेलं आहे. यामध्ये आता आपल्याला सर्व बाकीचे थोडासा अर्धाच कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, दोन ते तीन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या आणि आलं लसूणची पेस्ट एक चमचा, हे पण याच्यात टाकून घेऊ आपण. कोथिंबीर किंचित थोडासा हिंग घ्यायचा आहे, अर्धा चमचा हळद आणि आपण इथं हिरवी मिरची टाकलेली त्यामुळे लाल मिरची थोडीशीच घ्यायची आपल्याला. तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता तुम्ही. थोडेसे जिरे इथं टाकून घेऊ आपण आणि धन्याची पूड. पीठ टाकल्यानंतर चवीनुसार आपण मीठ टाकून घेऊ याच्यामध्ये. बटाट्या आणि पीठ बीटामध्ये जेवढं पीठ ॲड होईल तेवढंच पीठ टाकून आपल्याला याचा चांगला असा गोळा मळून घ्यायचा आहे. आता इथं मी पाच सहा चमचे पीठ टाकून घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकते. आता आपण याचा चांगला गोळा मळून घेऊया.
आता आपल्या इथं पराठ्यांचं पीठ मळून झालेलं आहे. आता आपण याचे पराठे बनवून घेऊ. आता आपण आहे ना या पिठाचे छोटे छोटे गोळे करू आणि पराठे बनवून घेऊ. असे असे एवढ्या छोट्या साईजमध्येच आपल्याला बीटाचे पराठे करून घ्यायचे. ज्या कोणी पहिल्यांदा याचे पराठे ट्राय करत असेल त्यांना खाली पळपटावर लाटता येत नसेल तर कॅरी बॅगवरती पण लाटू शकता. मध्ये थोडंसं ओल पाडून तेल तेल थोडं जास्त टाकायचं. तेलाऐवजी तुम्ही तुपही टाकू शकता. आपला पहिला पराठा तयार आहे. वरून पण थोडंसं तेल टाकून घेऊ. बारीक गॅसवरती चांगला पराठा आपल्याला भाजून घ्यायचा. अशा प्रकारे आपला इथं पहिला एक बट बीटाचा पराठा तयार झालाय. बघू शकता किती छान लाल कलर आलाय. कोणते पराठे केले तर पहिले चाळणीवरती टाकायचे, म्हणजे पराठा जास्त नरम पडत नाही. तर दुसरा पराठा आपण दुसरा पराठा इथं गॅस तव्यावरती टाकून घेतला मी. याला पण असंच आता भाजून घेऊ तेल टाकून. पराठा इथं आपला तयार झालेला आहे.
अशाच प्रकारे आपण आता बाकीचे पराठे बनवून घेऊ. कसे वाटते तुम्हाला माझ्या बीटाचे पराठ्याची रेसिपी नक्कीच कमेंटमध्ये सांगा. अशा प्रकारे सर्व बीटाचे पराठे आपले बनवून तयार आहे. अशा प्रकारे आता आता आपले इथं बीटाचे पराठे तयार झालेले. कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.